खिदमत फाउंडेशन व रिटेल स्टेट अँड बिल्डिंग मटेरियल सप्लायरचे जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पूर्णा शहरातील नगरपालिका कार्यालयाजवळ सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी व सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कार्यालयाचे उद्घाटक आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता मौलाना रशीद बरकाती व शेख मेहबूब कुरेशी, माजी नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी आयुब कुरेशी व रऊफ सर यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी नगराध्यक्ष प्रतिनिधी संतोष एकलारे, नगरसेवक श्याम कदम, नगरसेवक अमजद नुरे, नगरसेवक राजू भालेराव, नगरसेवक उत्तम दादा खंदारे, रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, नगरसेवक धम्मा जोंधळे, नगरसेवक मखदूम कुरेशी, नगरसेवक हर्षवर्धन गायकवाड, अखिल अहमद, मुजीब सर, बाबा पठाण, अनवर शेख, राजू दादा नारायणकर, मुजीब सर, असलम पठाण, शफीक शेख, सलीम कुरेशी, सिराज कुरेशी, शेख अमजद कॅप्टन, मिलिंद सोनकांबळे, संजय शिंदे, विनोद गायकवाड, अझीम नाजा, इंजिनियर शेख करीम, शेख गौस, अब्बास भाई, शेख आदिल, रफिक शेख, रफिक सर, मुज्जू कुरेशी, नजीर कुरेशी, केप कुरेशी, आयान कुरेशी, फारुख भाई आदी मान्यवर व फाउंडेशनचे सदस्य व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आयुब कुरेशी व रऊफ सर यांनी सर्व मान्यवरांचे व कार्यकर्त्यांचे आभार मानले.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी या कार्यालयाचे उद्घाटक श्री महबूब साहेब कुरेशी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व हाफिज साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी पूर्णा नगरीचे नगराध्यक्ष संतोष एकलारे, उपाध्यक्ष उत्तमराव खंदारे व इतर सहकारी नगरसेवक व या शहरातील प्रतिष्ठित नागरिक बंधूंनो, या ठिकाणी आज असं मला खुशी वाटते की या ठिकाणी महबूब साहेब कुरेशी यांचं एक स्वप्न होतं की मी पूर्णा शहरातील सर्व सामान्य जनतेचे प्रश्न हिरारीने सोडवीन. इसवी सन दोन हजार एकोणीसशे एक सालापासून श्री महबूब कुरेशी हे पूर्णा शहरातील व पूर्णा परिसरातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये मला सोबत घेऊन हे कार्य करत होतो. आज या ठिकाणी त्यांचा वसा, त्यांचे मुलं आयुब कुरेशी व रऊफ कुरेशी व इतर त्यांचे कुटुंबीय यांनी या कार्य ऑफिसला उद्घाटन करण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. बंधूनो, या ठिकाणी महबूब कुरेशीचं एक स्वप्न आहे की समाजातील तळागाळातील जे लोक आहेत त्या लोकांचे स्वप्न, त्यांचे काय असतात प्रश्न, त्यांना राशन कार्ड नसतंय, कुणाच्या पगारी नसतात, कुणाला जातीचं प्रमाणपत्र नसतंय, असे हे जे हिरारीनं काम करून त्यांना मिळवून देण्याचं काम महबूब कुरेशीनं केलेलं आहे. आणि त्यांनी आतापर्यंत दोन हजार एक पासून माझा जसा संपर्क झाला तेव्हापासून त्यांनी पूर्णा शहरातील व पूर्णा तालुक्यातील सामान्य जनतेचे कमीत कमी माझ्या माहितीप्रमाणे एक हजार तरी लोकांचे प्रश्न निकाली काढलेले आहेत. बंधूनो, राशन कार्डासंदर्भात एक वेळेस दोन हजार मला वाटतं तीन चार साला पाहिजे परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय काय नाव काय आठवना, पण आम्ही एक अर्ज दिला होता महबूब कुरेशीनं आणि मी त्या की बा कलेक्टर साहेब, आमच्या पूर्णा तालुक्यामध्ये राशन दुकानदार हे गोरगरीब जनतेला राशन देत नाहीत, त्यामुळं आम्ही हा असा अर्ज दिलेला आहे. त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी आम्हाला काय केलं, अर्ज देते वेळेस आम्हाला इंडॉर्समेंट घ्यायला सांगितली. आम्ही गेलो कलेक्टर साहेबांपासून इंडॉर्समेंट घेतली. इंडॉर्समेंट देते वेळेस आम्हाला पाठीमागे एक पोलीसवाला पाठवला आणि या दोन व्यक्तीला तुम्ही माझा आदेश होईपर्यंत सोडू नका. त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी त्या पोलीसवालाने आण घेतलं, मला आणि महबूब साहेबाला ताब्यात घेतलं. त्यावेळेस आता जे सध्याचे आमदार रत्नाकर गुट्टे साहेब त्या ठिकाणी त्यांचं हार घालण्यासाठी, स्वागत करण्यासाठी आले होते. त्यावेळेस त्यांना आम्हाला आणि महबूब साहेबाला आम्हाला कमीत कमी पाच तास कलेक्टर ऑफिसमध्ये बसून ठेवलं. आणि ज्या वेळेस त्यांचे काम संपले की आम्हाला चाय मागवलं आणि बोलवलं की पूर्ण नग आपलं परभणी जिल्ह्यामध्ये असे अनेक तक्रारी येत आहेत आणि तक्रारी देतात.
आज पूर्णा शहरामध्ये खिदमत फाउंडेशन या सेवाभावी संस्थेचं ऑफिसचं संपर्क कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी माझे प्रेरणास्थान माझे वडील माजी नगरसेवक शेख महबूब कुरेशी यांच्या हस्ते आज आज या ठिकाणी दोन वाजता पार पडलेलं आहे. या कार्यालयाचं उद्घाटन करण्यामागचं उद्देश माझ्या <clears throat> वडिलांचा जे सामाजिक वारसा आहे, माझे वडील नगर परिषद नगर परिषद पूर्णा येथे सलग दहा वर्ष नगरसेवक होते आणि ते त्यांच्या माध्यमातून ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या उक्तीप्रमाणे ते पूर्ण शहरामध्ये काम करत होते. आजही माझ्या वडिलाचं वय ऐंशी वर्ष आहे आणि या वयातही त्यांचं कार्य आज या ठिकाणी चालू आहे. समाजातील तळागाळातील लोकांचे काम, जसे की शासनाच्या विविध उपक्रम, विविध योजना ज्या असतात, निराधार योजना असो, श्रावणबाळ योजना असो, डी आर डीमध्ये जे लोक गरजू आहे अशा लोकांच्या लोकांच्या विषयी हा लढा माझे वडील पन्नास वर्षापासून या ठिकाणी देत आहे आणि जवळपास कमीत कमी एक हजार लोकांना त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या वया ऐंशी वर्ष झालेलं आहे, या वयापर्यंत एक हजार लोकांचे कमीत कमी त्यांच्या हस्ते कामं झालेले आहेत आणि तोच वारसा आज आम्ही पुढे नेत आहोत. म्हणून लोकांची हेळसांड होऊ नये, लोकांना न्याय मिळवण्यासाठी हा संपर्क कार्यालय या पूर्णा शहरामध्ये सुरू झालेला आहे. मागील आठ वर्षापासून पूर्णा नगर परिषदमध्ये माझी आई महमूदा बेगम महबूब कुरेशी या नगरसेवक आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात माझे मोठे बंधू अय्यूब महबूब कुरेशी आणि मी या ठिकाणी माझ्या वडिलांचा वारसा या ठिकाणी आम्ही चालवत आहोत. वार्डातील कोणत्याही समस्या, नागरिक सुविधासाठी ज्या काही सुविधा लागतात त्याच्यामध्ये राशन कार्ड असो आणि निराधारविषयीच्या ज्या काही त्यांच्या पेमेंटच्या समस्या असतात त्या.
दो हज़ार इक्यानवे में तो हम जनता दल पूरा लाए, हमारा सहकार्य था, सभी अम्बेडकरवादी जितने भी लोग थे उनके साथ रह के हमने काम किए और अपने लोगों ने भी, पूरे धर्म के लोगों ने साथ दिया। और हम ई पी सिंह को लाए। हम ई पी सिंह को लाने में गवाने साहब को मैं बोला, साहब गवाने साहब को बोला भाई ई पी सिंह को लाओ, कैसा लाते? तो इंगोली का प्रोग्राम था उनका, ई पी सिंह का, खासदार का। अरे मतलब इंगोली कुछ चिटक के यहाँ, ये इंगोली के पूरे ताल्लुके यहाँ के बाजू में, ऐसा बोल के हमने ई पी सिंह का प्रोग्राम लिया। और ई पी सिंह का प्रोग्राम लेके अल्लाह के हुक्म से बहुत बड़े अच्छे पैमाने में हमारे ज़िले के अंदर में नाप हुआ और हम काम भी वैसा करें। तो हमारे खरे साहब ने, वकील साहब ने बताया, जो हमारे डोलारे साहब थे, बहुत बड़े बड़े हमारे हमारे वाघमारे थे, मैम वाघमारे, ऐसे लोगों के साथ हमने काम करके, हमारे मौलाना थे, ये लोगों ने भी हमको दुआ से नवाजा। और अल्लाह के ख्वाह से जो ऑफिस यहाँ पर जो खोले आज, ये ऑफिस के बारे में आ, या वकील साहब, ये ऑफिस जो है तो खोले, ये ऑफिस में जैसा हमने चलाए वैसा मेरे बच्चों ने यहाँ काम करना चाहिए। ईमानदारी से अच्छा काम करो और अच्छे रहो, किसी को धोखा देने का नहीं, धोखे से काम करके ले मत। तुम्हारे को ईमान के रोजी पे दुनिया दौलत अल्लाह ताला बहुत देने वाला है और ईमान के रास्ते पे तुम कामें भी करो, कामरानी रहो और अच्छी तरीके से गरीब लोगों के संबंध अच्छे रखो, उनके साथ ताल्लुकात अच्छे रखो। ताल्लुकात अच्छे रखने के बाद उनकी से अच्छे तरीका काम लो। अब जैसा मैं रोज़ में काम करता हूँ, अब मेरा तेईस तारीख को धरने है यहाँ, क्यों रुपये आने के बाद में गाँव का विकास विषय हमारा यही काम करना है समाज का। जो मैं यहाँ पर बोल रहा हूँ आपको, ये समाज का ऑफिस रहने वाला है। हर जो भी गरीब आएगा, जो भी काम है नगर परिषद के इधर उधर के जो भी छोटे मोटे काम है, ये काम इनको करना पड़ेगा यहाँ बैठ के, जो सही काम है। अच्छी हमारी दुआ भी साथ में आपके सब जो है तो तुम मिलके रहते। मेरी दुआ, माँ बाप की दुआ ऐसी रहती कि बहुत बड़ी दुआ है, बदुआ तो नहीं देते।